सो नमस्कार सगळ्यांना, ढेबे फॅमिलीच्या व्लॉगमध्ये आज सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज मी आलेली आहे सारसबाग येथे. तर खूप छान वातावरण आहे इकडे. ॲक्च्युली युवराजचा एक फॉर्म भरायचा होता म्हणून आम्ही नेहरू स्टेडियममध्ये आलो होतो. आणि मग म्हटलं इथे जवळच सारसबाग आहे, तर मग सारसबागमध्ये पण फिरून घेऊया. ही बाग पुणे शहरात स्वारगेटजवळ आहे. बागेमध्ये हिरवेगार टवटवीत गवत आहे. तसेच बागेमध्ये व्यायामासाठी असणारा पादचारी मार्ग आहे. बागेमध्ये तळ्याने वेढलेली एक लहान टेकडी आहे, ती मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये ती दाखवणारच आहे. आत्ता आम्ही बाहेर आहे बागेच्या, अजून आतमध्ये गेलेलो नाही आहे. तर आत्ता आम्ही आतमध्ये जाण्यासाठी निघालेलो आहे. युवराज आणि मी चालत चालत चाललेलो. आणि आसपास आज जेव्हा आपण बागेमध्ये एंट्री करतो तर तिथे खूप सारी दुकानं आहेत. पावभाजी सगळ्यात फेमस आहे सारसबागेतली. तुम्ही खाल्लेलीच असेल, खाल्ली असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पाहू शकता इथे खूप सारी दुकाने आहेत. इथे चायनीज वगैरे पण भेटतं, खूप छान नूडल्स, सगळे म्हणजे खाण्याचे सगळेच पदार्थ भेटतात. पण फेमस म्हटलं तर पावभाजीच, एकच नंबर भेटते इथे पावभाजी. आणि हे बघा, तुम्ही पाहू शकता घोडा रायडिंग आहे इकडं, घोडा गाडी पण आहे, घोडागाडी नेणे आणण्यासाठी पण आहे. आतमध्ये मुलांना खेळण्यासाठी पण खूप म्हणजे खेळणी आहेत, जसं की पाळणा आहे, खूप सारी खेळणी आहेत. समोर पण तुम्ही पाहू शकता मुलांना खेळण्यासाठी किती खेळणी आहेत. आणि आम्ही चाललो होतो, आम्हाला तर काही खेळण्यांमध्ये खेळायचं नाही, कारण युवराज काही इतका लहान नाही की त्या खेळण्यांसोबत खेळावं म्हणून. तर फक्त मी जस्ट तुम्हाला सांगते की तुमची जर लहान मुलं असतील तर खूप छान ऑप्शन आहे, तुम्ही या बागेमध्ये नक्की जा त्यांना घेऊन. आणि ह्या गरमीच्या दिवसात खूप थंडगार वाटतं तिथं त्या बागेत. हे पाहू शकता किती छान छान दुकानं लावलेली आहेत, खेळण्यांची दुकानं आहेत. लहान मुलांसाठी तर खूप छान आहे. तुमच्या ह्या वेकेशनला, समर वेकेशनला तुम्हाला छान आहे सारसबागेचं हे. सारसबाग दुपारच्या नंतर ओपन होते, 4 ते 8 टायमिंग आहे सारसबागेचा. आणि हे पाहू शकता खाण्याचे खूप छान छान पदार्थ आहेत इथे, स्नॅक्स वगैरे पण खूप छान. भेळ तर एकच नंबर भेटते इथे, सगळ्या भेळवाल्या तुम्ही पाहू शकता, खूप छान भेळ भेटते तिथे. तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट द्या, मुलांना खूप छान वाटेल. आणि लहान लहान मुलं तुम्ही पाहू शकता किती आहेत ह्या बागेत, इतकी गर्दी होती खूप. तुम्ही पहा कितीतरी लोकं या बागेत फिरायला येतात, सगळ्या वयोवर्गातील येतात फिरायला इथं लोकं. पाहू शकता इतकी अफाट गर्दी होती, खूपच गर्दी होती, कारण का बाग खूप सुंदर आहे, फिरण्यासारखं आहे, परत इथं बसण्यासारखं आहे, गरमी होत नाही, झाडे खूप आहेत. आणि मेन म्हणजे ह्या बागेत जाण्याची 1 रुपयाही फी घेतली जात नाही.
आणि लोक म्हणतातच ना, जे जे फुकट ते ते पौष्टिक. असंच करून फुकट फ्री का होईना आपण ह्या बागेत फिरायला आपल्याला भेटतं, याचा आनंद आपण घेतला पाहिजे. आणि झाडं, तिथं एक छान तळं आहे. तुम्ही पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. त्या तळ्याचे वैशिष्ट्य पण सांगणार आहे. खूप छान तळे आहे. त्या तळ्याचे वैशिष्ट्य आत्ता तुम्हाला मी पुढे चालत गेल्यावर दाखवणार आहे. सारसबाग हे 20व्या शतकात मंदिराभोवती बांधले गेलेले होते. इथे गणपतीचं खूप पौराणिक काळातील मंदिर आहे, खूप जुने मंदिर आहे. ते मंदिर पण मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. आणि ही बाग आहे जी आसपास, ती सांगण्यात येते की 20व्या, 18व्या किंवा 20व्या शतकांच्या मध्यान्नापूर्वी बांधलेली आहे. आणि इथं सुरुवातीला पार्वतीचे मंदिर होते, पण नंतर नानासाहेब पेशवे यांनी अशी संकल्पना मांडली की पार्वतीच्या मंदिराजवळ गणेश मंदिर बांधावे आणि बांधकाम 1750मध्ये झालेले या मंदिराचे, म्हणजे सुरुवात तेव्हा झाली असं सांगण्यात तरी येते. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर हे तळे आहे. या तळ्यामध्ये सारस नावाचा पक्षी सोडलेले आहेत. या सारस नावाचे पक्षी या तळ्यामध्ये असतात. आणि या तळ्यामध्ये कमळांची फुलं, कमळ, वेगवेगळ्या प्रकारचे कमळ पण आहेत. खूप छान कमळ फुलतात पण इथले कमळ पण त्याचा काहीतरी टायमिंग असतं, त्या टायमिंगलाच ते फुलतात. आणि आता आपण मंदिराकडे निघालेलो आहे. पूर्वी हे तळं खूप मोठं होतं आणि या तलावाचा उपयोग पूर्वी नौका विहारासाठी करण्यात येत होता. श्रीमंत सवाई माधवराव पेशवे यांनी या बागेला काव्यात्मक असे नाव दिले, सारसबाग. आणि श्रीमंत सवाई माधवराव पेशवे यांनीच या तलावाच्या बेटावर एक छोटेसे मंदिर बांधले. हेच मंदिर आता खूप प्रसिद्ध आहे पुण्यातील. सिद्धिविनायक गजाननाची त्यांनी तिथे स्थापना केली. मंदिर आणि सारसबागेचे अनेक वेळा नूतनीकरण. सारसबाग हे उद्यान पुण्यातील एक महत्त्वाचे पर्यटन आकर्षण आहे. तुम्ही नक्की जाऊ शकता. खूप छान वाटतं, खूप सुंदर वाटतं. पूर्ण हे मंदिराच्या आसपास जे आहे ते तळे आहे आणि थंडगार वातावरण वाटतं. ह्या गरमीच्या दिवसात तर बरं वाटतं तिथे जायला. या मंदिराचे आणि सारसबागेचे अनेक वेळा नूतनीकरण पण करण्यात आलेले आहे, म्हणजे काही बदल करण्यात आलेले. जे पहिले इतकं चांगलं नव्हतं ते आत्ता खूप छान पद्धतीने बांधण्यात आलेले आहे सारसबाग. आणि अशा प्रकारे आपण या गणपतीच्या मंदिरात आलेलो आहे. खूप छान बांधकाम केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता या मंदिराचं. आणि तुम्ही जर पुण्यात असाल आणि सारसबागेत गेला नसाल तर तुम्ही पुणेकरच नाही, मी तर म्हणू शकते.
इतकं छान या गरमीच्या दिवसात वाटत होतं, तिथं गारगार वाटत होतं, गरम तर बिलकुल होत नव्हतं या मंदिरात. आणि तुम्ही पाहू शकता इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशातील पूर्ण सगळ्यांची कारकीर्द इथं लावलेली आहे.
छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती थोरले शाहू महाराज,
छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, शाहू महाराज,
श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशवे, श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे, श्रीमंत थोरले नानासाहेब पेशवे, श्रीमंत थोरले माधवराव पेशवे, श्रीमंत नारायणराव पेशवे,
श्रीमंत थोरले नानासाहेब पेशवे, श्रीमंत थोरले माधवराव पेशवे, श्रीमंत नानासाहेब पेशवे, माधवराव पेशवे, श्रीमंत सवाई माधवराव पेशवे,
श्रीमंत सवाई माधवराव पेशवे, श्रीमंत रघुनाथराव पेशवे, श्रीमंत दुसरे बाजीराव पेशवे.
रघुनाथराव पेशवे, दुसरे बाजीराव पेशवे. फक्त या मंदिराच्या पायऱ्यापासून मी हा व्हिडिओ काढला. किती सुंदर दिसतंय समोर, तुम्ही पाहू शकता. आसपासचा जे बागेचा भाग आहे तो इतका सुंदर वाटत होता, खूप छान वाटतं. तुम्ही सारसबागेत गेला असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन आम्ही बाग फिरायला निघालेलो आहे. बागेत खूप लोक येतात, 4च्या नंतर तर खूप गर्दी असते या बागेमध्ये. आणि जास्त करून उन्हाळा आहे त्यामुळं झाडाच्या सावलीला बसण्यासाठी किंवा तिथं खूप छान बसायची अरेंजमेंट पण आहे. बाक आहेत ठेवलेले किंवा झाडाखाली पण छान वाटतं बसायला. म्हणून खूप सारे लोक 4 वाजता सारसबागेत जायला बाहेर पडतात. पुण्यातील तर बरेच लोक, काही काही लोक तर असे पण असतील जे रोजच सारसबागेत जात असतील, जे सारसबागेच्या आसपास राहत असतील ते, असं मला वाटतं. कारण छान वाटतं या गरमीच्या दिवसात माणूस कुठं ना कुठं तरी जरा गारव्याला शांत बसावंसं वाटतं, जात असेल. आता हे बघा, हे तळे, गणपतीचे मंदिर किती छान दिसते इथून वरती पाहिल्याच्या नंतर. आणि या तळ्यामध्ये सारस नावाचा पक्षी आहे, हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि संध्याकाळच्या टायमिंगला गणपती बाप्पाच्या मंदिरातली लाइटिंग खूप सुंदर दिसते, कारण सगळीकडे अंधार पडलेला असतो आणि ते उंच असं टेकडीवर छान दिसतं. आता तुम्ही पाहू शकता हे या तळ्यामध्ये काय काय आहे. तळ्यामध्ये कासवं पण आहेत आणि या तळ्यामध्ये मासे पण आहेत. हा इतका मोठा मासा आहे, तुम्ही पाहू शकता किती मोठा मासा आहे. समोर एक लाल कलरचा, लाल नाही ऑरेंज कलरचा मासा आहे आणि त्या साईडला कासव पण आहेत, जे आता इतके दिसत नाही आहेत, कारण कासवांचा कलर पण सेम ते दगडांसारखा असतो किंवा असा वेगळा जमिनीच्या खाली असत, तरी पण मी तुम्हाला झूम करून दाखवते कासव. पाण्यामध्ये इथे कासवं पण आहेत, मासे पण आहेत आणि सारस नावाचे पक्षी आहेत. ते असूनसुद्धा या तळ्यामध्ये जास्त प्रसिद्ध म्हटलं तर कमळ, खूप कमळ आहेत.
कमळाची फुलं खूप आहेत या बागेमध्ये, म्हणजे ह्या तळ्यामध्ये, सॉरी, या तळ्यात खूप साऱ्या प्रकारची कमळ आहेत. बहुतेक हा पक्षी तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दिसला असेल. मेमरी कलेक्ट करण्यासाठी एक फोटो काढला मी या तळ्याच्या तिथे उभा राहून. आणि आम्ही आता परत बाग फिरण्यासाठी चालत चालत चाललेलो आहे. इथे व्यायामासाठी असं आहे की काही काही मुलं जॉगिंगसाठी येतात या बागेमध्ये.
तुला सांगितलं तो ऐकत नाही ना?
युवराज खूप थकला होता चालून चालून. आणि मग आम्ही आता या सेशनमध्ये आलो. इथे इतके अनगिनत पक्ष्यांचा आवाज येत होता, तुम्ही ऐकू शकता या पक्ष्यांचा आवाज. इतके सारे पक्षी होते आणि त्यांचा आवाज इतका सुंदर मनमोहक. पाहू शकता तुम्ही वरती हे पक्षी किती आहेत. आणि आता आम्ही चालत जात असताना या पक्ष्यांचा आवाज खूप सुंदर येत होता. मी थोडे तुम्हाला पक्षी पण दाखवत आहे.
कधी आलंय रे?
सारसबागेत इतके सारे पक्षी मी तर पहिल्यांदा पाहिले, कारण मी संध्याकाळची कधी सारसबागेत गेलेली नाही आहे. फर्स्ट टाईम मी संध्याकाळच्या टायमिंगला गेले. इतका सुंदर पक्ष्यांचा आवाज, मनमोहक, कानाला इतका सुंदर वाटत होता.
इतके सारे पक्षी.